नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर खूप सोपी व सुंदर कविता. गुरुपौर्णिमा. ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना. शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना. आई वडील माझे पहिले गुरु, जीवनाचे शिक्षण होते तिथे सुरू. आई वडील माझे पहिले गुरु, जीवनाचे शिक्षण होते तिथे सुरू. प्राथमिक शिक्षणात केले पदार्पण, गुरूंनी दिले मूलभूत शिक्षण. प्राथमिक शिक्षणात केले पदार्पण, गुरूंनी दिले मूलभूत शिक्षण. माध्यमिकच्या गुरूंनी सांगितली शिक्षणाची महती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती. माध्यमिकच्या गुरूंनी सांगितली शिक्षणाची महती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती. महाविद्यालयीन गुरूंनी दावले नोकरीचे विविध मार्ग. महाविद्यालयीन गुरूंनी दावले नोकरीचे विविध मार्ग, त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग. त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग. माझ्या सर्व गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.